तर पावसाचं आगमन लवकर झाल्यानं धावपळ उडालेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही माहिती दिली आहे. सरकारच्या उदासीनतेमुळे मुंबई ठप्प झालेली आहे असा टोला मात्र आदित्य ठाकरे यांनी लगावलेला आहे. आदित्य ठाकरे यांनी महायुतीवर हल्लाबोल केला आहे.
अरे आता पाऊसच जर 15 दिवस अगोदर पडला तर आता जे काम केलेलं ते आपण आता महापालिका, मी स्वतः नालेसफाई पण बघायला आलो, रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं कामही त्यालाही पाहणी केली, व्हिजिट केलं. तर खरं म्हणजे आता तिकडून केरळवरून पाऊस इकडे येतो. आता काय झालंय, अगोदरच 15 दिवस पाऊस आला आणि तरीसुद्धा बघा आता मी सगळे आम्ही इथलं कंट्रोल रूममधून सगळे स्पॉट बघितले.
आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे. गेले 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. 2 महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत? हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे.